नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर नवरात्र या सणाविषयी अतिशय सोपा आणि सुंदर निबंध घेऊन आली आहे. भारत हा देश सण उत्सवांचा देश म्हणून ओळखला जातो. प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या प्रथा असतात. त्यामध्ये नवरात्र हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि लोकप्रिय सण आहे. नवरात्र या शब्दाचा अर्थच आहे नऊ रात्री. हा सण नऊ दिवस व नऊ रात्री मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. नवरात्रामध्ये देवीच्या नऊ रूपांची उपासना केली जाते. दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती या तीन प्रमुख रूपांची पूजा या काळात केली जाते. पहिले तीन दिवस दुर्गा मातेची, पुढील तीन दिवस लक्ष्मी मातेची आणि शेवटचे तीन दिवस सरस्वती मातेची उपासना केली जाते. त्यामुळे हा सण ज्ञान, संपत्ती व शक्ती यांचे प्रतीक मानला जातो. नवरात्राच्या काळात भक्त मंडपामध्ये देवीची स्थापना करून आरत्या, कीर्तन, भजन, गरबा आणि दांडिया यासारखे पारंपरिक नृत्य प्रकार सादर करतात. घरोघरी घट स्थापना करून देवीची अखंड पूजा केली जाते. या नऊ दिवसामध्ये अनेक जण उपवास करतात आणि सात्विक आहार घेतात. या सणामुळे समाजामध्ये एकोपा, श्रद्धा व भक्तिभाव वृद्धिंगत होतो. महिलांना या सणाचे विशेष महत्त्व आहे, कारण हा सण मातृशक्तीचे प्रतीक आहे. नवरात्राच्या निमित्ताने मुलींचे कन्यापूजन करून त्यांना आदर दिला जातो. शेवटच्या दिवशी म्हणजेच दहाव्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा साजरा केला जातो. हा दिवस सदाशिव आणि असत्य यांच्यातील संघर्षात सत्याचा विजय दर्शवतो. नवरात्र हा सण केवळ देवीची उपासना करण्यापुरता मर्यादित नसून श्रद्धा, संयम, एकता आणि संस्कृती जपणारा सण आहे. तो आपल्याला मातृशक्तीचे महत्त्व समजावतो आणि वाईटावर चांगल्याचा विजय मिळवण्याची प्रेरणा देतो. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.